यासाठीच आम्ही घेऊन आलोत हा व्हिडिओ. ही खास ड्रोन कॅमेऱ्यात टिपलेली दृश्य, SK photography Sushant Kashid यांनी टिपलेली सगळी दृश्य आहेत आणि आपल्या Dnyandev Kashid Officialवर आपण पाहतो आहोत. रविवार 1 डिसेंबर 2024ची ही दृश्य आहेत, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका संपल्यानंतरची. आपण जे स्क्रीनवर चित्र पाहतोय ते आहे बीडमधल्या शिवतीर्थावरचं चित्र. छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणाच्या परिसरातून टिपलेले हे दृश्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा बीड शहरामध्ये आहे आणि याच पुतळ्याला अभिवादन करून शिवछत्रपतींच्या स्मारकाला, त्यांच्या विचारांना अभिवादन करून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील निघालेत महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या दर्शनाला, महाराष्ट्राचं कुलदैवत पंढरीचा पांडुरंग विठुरायाच्या दर्शनाला. आणि या व्हिडिओमध्ये आम्ही ड्रोन कॅमेऱ्यातून हे दृश्य यासाठी आम्ही तुम्हाला दाखवतोय, जे म्हणाले जरांगे पाटलांचं आता काही खरं नाही, जरांगे पाटलांचा खेळ आता संपला, जरांगे पाटलांच्या पाठीशी लोक नाहीत, खास करून त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आपण पाहतोय, अतिशय सावकाश पहा, जरांगे पाटलांच्या सोबत असलेला हा वाहनांचा ताफा. हा वाहनांचा ताफा सांगून जातोय जरांगे पाटलांच्या पाठीशी इथला सर्वसामान्य गरजवंत समाज आहे. ही वाहनं कोणाची आहेत? तर ही वाहनं आहेत गरजवंत समाजाने पै पै वर्गणी करून जरांगे पाटलांच्या पाठीशी ताकद उभी करण्याचा निर्धार केलेली वाहनं. जरांगे पाटलांचा दौरा तुळजापूरच्या दिशेने निघाला आणि जरांगे पाटील खरं म्हणजे बीड बायपासने जाणार होते, परंतु अचानक ताफा बीडमधून आला आणि छत्रपतींच्या या शिवतीर्थाच्या ठिकाणी आल्यानंतर जरांगे पाटलांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं. आपण बघतोय त्यांच्यासोबत लोक आहेत, लोकांचा उत्साह आहे. म्हणजे हा उत्साह तुम्हाला सांगून जाईल की जरांगे पाटलांची ताकद काय आहे. हा व्हिडिओ संपूर्ण जर तुम्ही बघितला तर तुमच्या लक्षात येईल की जरांगे पाटलांच्या ताफ्यात नेमकी वाहनं किती होती. आपण पाहतोय, तुम्हाला ही ड्रोन कॅमेऱ्यातून टिपलेली जी दृश्य आहेत, जरांगे पाटलांच्या आजूबाजूला थोडी मोजकी माणसं दिसत आहेत, पण हा दौरा अचानक आलेला दौरा आहे. कारण अचानक वेळी सांगितलं गेलं की जरांगे पाटील बीड बायपासने जाणार आहेत, शहरातून येणार नाहीत. पण अचानक शहरातून आल्यानंतर सुद्धा जी आजूबाजूची सगळी माणसं आहेत ती बघतोय आपण, ही जीवाभावाची माणसं आहेत. जरांगे पाटलांच्या आजूबाजूला जी माणसं दिसत आहेत त्यांच्या मनात कुठलाही स्वार्थ नाही. अतिशय निस्वार्थी भावनेने हे सगळे लोक जरांगे पाटलांना साथ देण्यासाठी आहेत. आपण बघतोय जरांगे पाटलांची गाडी निघले. जरांगे पाटलांच्या गाडीच्या पुढे मोठ्या प्रमाणात गाड्या आहेत, पाठीमागे गाड्या आहेत आणि हा संपूर्ण ताफा घेऊन सोलापूर धुळे महामार्गाने हा मराठ्यांचा ढाण्यावाघ, महाराष्ट्राचा संघर्षपुत्र आणि मराठा आरक्षण चळवळीचा महामेरू म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्या जरांगे पाटलांचा ताफा सोलापूर धुळे महामार्गाने पंढरपूरच्या आणि तुळजापूरच्या दिशेने निघाला आहे. दादांच्या ताफ्यात सर्वसामान्य लोक आहेत, खेड्यापाड्यातून आलेले, पै पै वर्गणी करून गाड्या त्यांनी सोबत घेतल्या आहेत. पण हा मराठ्यांचा ढाण्यावाघ एकटा पडला नाही पाहिजे, ही त्याच्या पाठीमागची भूमिका आणि भावना आहे. आपण बघतो आहोत रस्त्याने अतिशय शांतपणे हा सगळा ताफा निघाला आहे. हा पाडळसिंगीचा टोल नाका आहे आणि पाडळसिंगीचा टोल नाका क्रॉस करून जरांगे पाटलांचा ताफा संपूर्णपणे सोलापूर धुळे महामार्गाच्या रस्त्याने आता तुळजापूरच्या दिशेने निघाला आहे. जरांगे पाटलांच्या सोबत ही जी वाहनं आहेत त्या प्रत्येक वाहनात या ठिकाणी आपण बघतोय की संपूर्ण गाड्या भरलेल्या आहेत, त्यांच्यासोबतची सगळी माणसं आहेत. परंतु त्यांचा जर उत्साह आपण बघितला तर आपल्या लक्षात येईल की जरांगे पाटील ही केवळ व्यक्ती नाही, तर जरांगे पाटील हे वादळ आहे आणि ह्या वादळाचं दर्शन आम्हाला तुळजापूर पंढरपूर दौऱ्याच्या निमित्ताने घडलं. हा जो ताफा आहे हा वेगवान दिशेने बीडच्या दिशेने निघाला आहे आणि बीडहून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला अभिवादन करून हा ताफा आता सोलापूर धुळे महामार्गाने तुळजापूरच्या दिशेने निघणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरातली अर्थात बीडच्या शिवतीर्थावरची ही जी दृश्य आपण ड्रोन कॅमेऱ्यात टिपलेली पाहतोय, तुम्ही बारकाईने बघा, रस्त्याने चाललेला हा संपूर्ण जरांगे पाटलांचा ताफा आहे. अचानक निघालेला ताफा आहे, कोणाला सांगितलं नव्हतं आपल्याला जायचं आहे. अचानक निघालेला हा ताफा आहे, परंतु अचानक निघालेला असताना देखील एवढ्या मोठ्या प्रमाणात पाटील दर्शनाला जायचेत असं कळल्याबरोबर हे सगळे लोक पाटलांच्या सोबत निघालेत. यावरून आपल्या लक्षात येईल की जरांगे पाटलांची ताकद काय, या गर्दीचं कारण काय, या समर्थनाचा अर्थ, तर याचा अर्थ एवढाच आहे की ज्या माणसाने अनेक वर्ष मराठा आरक्षणासाठी संघर्ष केला आणि मागच्या 15 महिन्यात हा माणूस स्वतःच्या घरी न जाता समाजासाठी, समाज हाच माझा संसार आहे, समाज हेच माझं जीवन आहे, ही भूमिका घेऊन हा माणूस लढतोय आणि त्या प्रामाणिक भूमिकेला एक दाद म्हणून हे सगळे लोक तुळजापूरला त्यांच्यासोबत निघालेत.
आपण म्हणतो ना, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. संतांनी दिलेला हा विचार आणि छत्रपतींचा हा भगवा, या भगव्याच्या साक्षीनं उभा केलेला मराठा आरक्षणाचा हा संघर्ष, हा भगवा साक्षीला आहे. छत्रपती शिवरायांचा विचार साक्षीला आहे. जरांगे पाटलांनी सांगितलं, मी राजकारणात नाही, पण काही लोक बळच त्यांना राजकारणात ओढण्याचा प्रयत्न करतायत. आता कोणी काय विचार करायचा हा ज्याचा त्याचा विषय आहे, पण जरांगे पाटलांचा हेतू मात्र अतिशय प्रामाणिक, अतिशय शुद्ध आहे. आणि आपण बघतो बीडमधून निघालेली ही छोटीशी गर्दी जेव्हा तुळजापूरमध्ये दाखल झाली तेव्हा ही मुंग्यांसारखी दिसणारी रांग एका विराट महावादळामध्ये आपल्याला तुळजापूरच्या मंदिर परिसरात पाहायला मिळालं. तुळजापूरच्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या दरबारातली ही दृश्य आहेत. संपूर्ण बाजारपेठ काही वेळ थांबवली आहे आणि जरांगे पाटलांचं आगमन अतिशय थाटामाटात, उत्साहात, कशा पद्धतीने लोक त्यांचं स्वागत करतायत. तिथे जर आपण बाजूला बारकाईने बघितलं तर अनेक लोक मोबाईलमध्ये दादांचा एक फोटो घेण्यासाठी तळमळ करतायत. आलेल्या प्रत्येकाला प्रेमाने भेटून मनोजदादा जरांगे पाटील आपण बघतोय, एक आशा आहे प्रत्येकाला की हाच माणूस आमचा उद्धार करताय. कारण मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देणं ही गोष्ट सोपी नव्हती. मराठवाड्यातल्या आता बहुतांश लोकाला कुणबी प्रमाणपत्र जरांगे पाटलांमुळे मिळालं आणि महाराष्ट्रातल्या उर्वरित लोकांसाठीचा हा लढा सुरू आहे आणि त्या लढ्याचं साकडं घालण्यासाठी महाराष्ट्राच्या कुलस्वामिनीच्या दरबारात हा मराठ्यांचा ढाण्यावाघ पोहोचला आहे. आपण बघतोय आजूबाजूला आंतरवली सराटीतून निघालेली मुंग्यांसारखी ही रांग, माणसांची रांग जेव्हा तुळजापूरमध्ये हा ताफा येऊन थांबला तेव्हा आपण जर बघितलं तर ही प्रचंड विराट गर्दी, या गर्दीनं सांगून दिलंय की जे म्हणतात ना जरांगे पाटलांचा खेळ संपलाय, बांधवांनो, जरांगे पाटलांचा खेळ संपला नाही तर जरांगे पाटलांचा खेळ आता सुरू झाला आहे. कारण जरांगे पाटलांचा लढा हा राजकीय नाही. पाटलांनी वारंवार सांगितलंय माझा लढा सामाजिक आहे आणि या सामाजिक लढ्याची सूत्र आता जनतेने हातात घेतली आहे. तुळजापुरात पाटील आले, तरुणांनी प्रचंड बेहोश होऊन नाचून आनंद साजरा केला. असं कधी घडतं का? इतकं निस्वार्थी प्रेम लोक जरांगे पाटलांवर करतात, परंतु काही लोक मात्र ज्यांना ही प्रसिद्धी पाहवत नाही, जरांगे पाटलांचे मोठेपण, जरांगे पाटलांची लोकप्रियता पाहवत नाही, ते लोक या ठिकाणी ट्रोल करण्याचा केविलवाणा प्रयत्न करतायत.
त्यांना आम्ही काहीच बोलत नाही, त्यांना फक्त ही गर्दी सांगते की जरांगे पाटलांच्या पाठीशी कोण आहे. जरांगे पाटलांच्या पाठीशी सामान्य माणूस आहे, ज्याला कुणबी प्रमाणपत्र मिळालं तो माणूस जरांगे पाटलांच्या पाठीशी आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, ही संतांची वचन आहे. मध्यंतरीच्या काळात त्यांना राजकारणात ओढण्याचा प्रयत्न झाला, परंतु जरांगे पाटलांच्या आजूबाजूला जे डाव टाकण्याचे प्रयत्न झाले तो प्रत्येक डाव यशस्वीपणे उधळून लावण्याचं काम या मराठ्यांच्या ढाण्या वाघानं केलं आणि तुळजापूरचा हा दौरा भल्या भल्याची बोलती बंद करणारा हा दौरा ठरला. 40 पैसे देऊन ट्रोल करणं सोपं असतं, पण कोट्यावधी लोकांची हृदय जिंकणं हे खूप महत्त्वाचं असतं. पाटलांनी सर्वसामान्यांची हृदय जिंकली, म्हणूनच हा जो तुळजापूरचा दौरा आपण पाहतो आहोत, मुंग्यांसारखी निघालेली माणसं पुढे प्रचंड विराट रूप धारण करतात. काही लोकांना वाटतं मुंग्या म्हणजे काय, त्या काय त्या काय त्या काय करणार मुंग्या, पण त्या शांतपणे रांगेत चालतात आणि जेव्हा त्यांच्या अंगावर कोणी जातं तेव्हा त्या चवतातही, चावाही घेतात. त्यामुळं मराठ्यांचं हे जे रूप आपण पाहतोय ह्याच्याकडे सगळ्यांनीच गंभीरपणे बघितलं पाहिजे. हे शक्ती प्रदर्शन नाही आहे. बरेच लोक म्हणतात जरांगे पाटील शक्ती प्रदर्शन करतात. अहो, हे शक्ती प्रदर्शन नाही, ही वेदना आहे, सामान्य माणसाची वेदना. आणि ही सामान्य माणसाची वेदना घेऊन, मराठा आरक्षणाचा हा एल्गार घेऊन जरांगे पाटील आई तुळजाभवानीच्या दर्शनाला जातात तेव्हा ही अख्खी तुळजापूर नगरी आनंदात नाहून निघते. कारण जरांगे पाटलांना सामान्य माणसाची वेदना समजून घेण्यासाठी सरकारकडे आई कुलस्वामिनीच्या चरणी प्रार्थना करावी लागली. मायबाप सरकार जागे व्हा. जरांगे पाटलांनी याच तुळजापूर नगरीतून एल्गार केला. कदाचित आंतरवली सराटीत बसून न्याय मिळत नसेल तर आम्हाला पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेनं यावं लागेल. आम्ही मुंबईतही जाऊ शकतो, मुंबईतही आम्ही आंदोलन करू शकतो. जरांगे पाटलांचं हे विधान खूप सूचक आहे आणि म्हणून जे नवीन सरकार आता स्थापन होत आहे त्या सरकारपुढे मराठा आरक्षणाचं, मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र अर्थात मराठ्यांना ओबीसीतून आरक्षणाचं हे फार मोठं आव्हान सरकारच्या पुढे आहे.
खरं पाहिलं तर आव्हान आहे, नाहीतर सकारात्मक पद्धतीने विचार केला तर खूप सोपं आहे. कारण मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. हैदराबाद गॅझेट असेल, मुंबई गॅझेट असेल, सातारा गॅझेट असेल, अनेक पुरावे आहेत. मराठा आणि कुणबी एकच आहेत हे वारंवार सिद्ध देखील केलेलं आहे, सगळ्यांनी सिद्ध केलं आहे. परंतु गरज आहे आरक्षण देण्याची मानसिकता निर्माण होणं, आणि ही मानसिकता सरकारची आता निर्माण होते का हे पाहणं गरजेचं आहे. बघा ना, 10-15 दिवस जरांगे पाटील घरी होते, ते बाहेर पडले नाहीत. अनेकांनी खोडसाळपणे लिहिलं, जरांगे पाटलांचा खेळ संपला, अमुक झालं, तमुक झालं, ढमुक झालं. घरात बसून कॉमेंट्स करणं सोपं असतं, पण मैदानात उतरून सिद्ध होणं हे फार फार कठीण असतं. पण हे जरांगे पाटलांसाठी कधीच कठीण असत नाही, कारण महाराष्ट्रातला जो सर्वसामान्य गरजवंत मराठा आहे तो जरांगे पाटलांच्या सोबत आहे. ही गोष्ट आपण सगळ्यांनी मान्यच केली पाहिजे. ज्यांना राजकारण करायचं आहे त्यांना ही गोष्ट मान्य होणार नाही, परंतु जरांगे पाटलांचा हा लढा सामाजिक आहे. त्याला मध्यंतरीच्या काळात थोडासा राजकीय स्वरूप देण्याचा प्रयत्न झाला, पण जरांगे पाटील अतिशय सुखरूपपणे ह्यातून बाहेर पडले आणि त्यांनी पुन्हा एकदा सांगितलं की माझा लढा सामाजिक आहे. सोलापुरातल्या पत्रकारांनी विचारलं की पाटील, आज लोक तुमच्यासोबत कमी आहेत. पाटलांनी अतिशय संयमीपणे पत्रकार बांधवांना सांगितलं, अरे बाबा, गर्दी किती वेळा आम्ही सिद्ध करायचं? आम्ही गर्दी केव्हाही कधी करू शकतो. आजचा हा दर्शन दौरा आहे, फक्त पाटील दर्शनाला निघालेत आणि दर्शनाला निघाल्यानंतर जर तुळजापूरमधली ही दृश्य आपण पाहत असू, ही गर्दी बघत असू, आणि म्हणूनच आम्ही आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून ठरवलं की आम्ही जेव्हा जो दौरा सुरू असतो तेव्हा समोरून लाईव्हच्या माध्यमातून दाखवतो, तेव्हा लोकांना पटत नाही खरंच किती गर्दी होती, खरंच किती वाहनं होती. ते म्हणतात नाही थोडी वाहनं आहेत, असं आहे तसं आहे, अशा तशा कॉमेंट्स लिहितात. त्यांच्यासाठी खास करून आम्ही ही सगळी दृश्य ड्रोन कॅमेऱ्यातून दाखवली आहेत. आपण जर बाजूला ह्या व्हिडिओच्या डाव्या बाजूला कोपऱ्यात वरती बघितलं तर ती पार्किंग तुम्हाला दिसत असेल. वाहनं आहेत तिथं, वाहनं आहे, ती पार्किंग आहे, ती पूर्ण भरली आहे आणि केवळ जरांगे पाटलांच्या सहकाऱ्यांची सगळी वाहनं आहेत. सगळे तुळजापुरातले रस्ते तुम्ही जर बारकाईने बघितले तर इथं प्रचंड गर्दी आहे आणि आई तुळजाभवानीचा हा दरबार, या महाराष्ट्राच्या कुलस्वामिनीचं दर्शन घेण्यासाठी आलेला हा सगळा सर्वसामान्य गरजवंत समाज. ही बघा गाडी, ही गरजवंत मराठ्याची गाडी आहे. ह्या VIP गाड्या नाही आहेत, ह्या सर्वसामान्यांच्या गाड्या आहेत. सर्वसामान्य लोक जरांगे पाटलांच्या सोबत आहेत.
आपण बघतोय ही दृश्य जी आहेत, आपण ही दृश्य बघतोय ना, हा सोलापूर धुळे महामार्ग आहे. बघा, मोजता येत असतील तर मोजा, लवकर लवकर मोजा किती गाड्या आहेत. मी लिहिलं होतं त्या दिवशी आपल्या यूट्यूब चॅनलच्या लाईव्ह व्हिडिओच्या वरती थंबनेल लावलं होतं की 10,000 वाहनांचा ताफा घेऊन जरांगे पाटील तुळजापूरच्या दिशेने रवाना. काहींनी शंका व्यक्त केली, खरंच 10,000 वाहनं होती का? अहो, ही जी वाहनं बघतोय ना, ही केवळ आष्टी तालुक्यातली गर्दी आहे, पारडी फाट्यावर जमलेली बघतोय ना आपण. हे बघा, आष्टी तालुक्यातले मराठा सेवक आहेत, सर्वसामान्य लोक आहेत आष्टी तालुक्यातले, पारडी फाट्यावरती आलेत आणि आष्टी तालुक्यातल्या लोकांच्या वतीनं हा सत्कार होतोय. आष्टी तालुक्यातून जवळपास 400-500 वाहनं घेऊन ते लोक इथे उभे आहेत. पाटोद्यातली वेगळी आहेत, शिरूरमधली वेगळी आहेत, परळीतली वेगळी आहेत, अंबाजोगाईतली वेगळी आहेत, केजमधली वेगळी आहेत, गेवराईतली वेगळी आहेत, जालना जिल्ह्यातली वेगळी आहेत, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातली वेगळी आहेत. नांदेडहून लोक आले त्या दौऱ्यात, हिंगोलीहून आलेत, लातूरहून आलेत, परभणीहून आलेत, मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातले लोक आहेत. आणि पुढे धाराशिव जिल्हा जॉईन झाला आहे, पुढे छत्रपती संभाजीनगर चे लोक पाठीमागून आलेत, पुढे सोलापूर जिल्हा आहे आणि पारडी फाट्यावरचं हे स्वागत बघतोय आपण. जे म्हणतात ना, पाटलांचा खेळ संपला, भावानो, पाटलांचा खेळ संपला नाही, पाटलांचा खेळ सुरू झाला आहे. ही बघा गर्दी, ही ड्रोन कॅमेऱ्यातली कित्येक फुटावरून उंचीवरून घेतलेली ही दृश्य आहेत. पाटलांच्या गाडीवर फुलांचा वर्षाव होतोय, बघा तुम्ही. आमचे बांधव ती फुलं बाजूला करण्यात आमचा इतका वेळ त्या ठिकाणी जातोय. त्यावरून लक्षात घ्या की दादांच्या स्वागतासाठी ही उत्स्फूर्तता. किती लोक निवडून आले आता, किती लोकांच्यावर असं लोकांनी प्रेम केलं, खरं सांगा. किती लोकांवरती असा पुष्पवर्षाव झाला. जरांगे पाटील तर साधे ग्रामपंचायत सदस्यही नाहीत, ते आमदार नाहीत, खासदार नाहीत, मंत्री नाहीत आणि त्यांना काही व्हायचंही नाही. मग तरी देखील एवढे लोक त्यांच्यावर प्रेम करतायत. हे प्रेम कशासाठी आहे? तर ही वेदना आहे, ही मराठ्यांची वेदना आहे. पण ही वेदना मात्र कुणी समजून घेत नाही. पाडळशिंगीच्या टोल नाक्यावरची तुम्हाला दृश्य दाखवली, पारगावच्या टोल नाक्यावरची दृश्य तुम्हाला दाखवली, ईडीशीच्या टोल नाक्यावरची सुद्धा तुम्हाला दृश्य दाखवली. हे दाखवतोय आम्ही. हा पारगावचा टोल नाका आहे. इथे पारगावमध्ये धाराशिव जिल्ह्यातल्या जनतेनं ॲम्ब्युलन्स दिली, पाटलांच्या नावाने समाजाला समर्पित केली आणि पाटलांच्याच हस्ते एवढ्या घाईत त्या ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन देखील झालं. हा काही चमत्कार नाही, ही वेदना आहे. पण लोक काही एखादी मोठी गोष्ट झाली की त्याला चमत्कार म्हणतात. बाबानो, हा चमत्कार नाही, ही वेदना आहे. ही सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांची वेदना आहे. आणि ही वेदना तुम्ही आम्ही जर समजून नाही घेतली तर हा लढा थांबेल. आणि हा लढा थांबू नये म्हणून रविवारी 1 डिसेंबर रोजी मराठवाड्यातला गरजवंत मराठा दादांच्या सोबत मैदानात उतरला, आई तुळजाभवानीच्या दर्शनाला गेला, पुढे सोलापूर जिल्हा जॉईन झाला, साताऱ्यातली काही लोक आलती, कोल्हापूरमधली काही लोक आलती, पुण्याहून लोक आलते, अनिकेत दादा ते सगळे पुण्याहून आलते.
आले होते लोक जरांगे पाटलांना साथ समर्पण द्यायला. ही खंबीर साथ पाटलांना लढण्यासाठी बळ देते. हा जिगरबाज योद्धा मराठ्यांना लाभलाय. खरंच मराठ्यांचं भाग्य आहे. असा निस्वार्थी योद्धा मिळायला, असं निस्वार्थी नेतृत्व मिळायला खरंच काहीतरी लागतं. आणि हे जे सगळं सत्कर्म आहे ते आता कामी येत आहे. आपण बघतो प्रत्येक ठिकाणी बघा तुम्ही लोकांची तळमळ बघा दादांना भेटण्यासाठी. किती लोक प्रेमाने आपुलकीने भेटतायत, फुलांचा वर्षाव करतायत. दादांची गाडी बघा, त्या पांढऱ्या रंगाच्या गाडीत दादा बसलेले आहेत. त्या गाडीवर ते फुलं बघा, ते हार बघा. हे विकत नाही मिळत बाजारात, हे बाजारात विकत नाही मिळत, हे मिळतं त्यागातून, समर्पणातून. हा प्रामाणिकपणाचा विजय आहे. एवढ्या निवडणुका झाल्या, एवढे लोक निवडून आले, कुणाची मिरवणूक निघाली, कुणाचा ताफा निघाला 10,000 वाहनांचा, मला सांगा तुम्ही. हे लोकप्रेम आहे आणि हे लोकप्रेम निस्वार्थी भावनेने जरांगे पाटलांनी कमावलं आहे. आणि म्हणूनच आपलं Dnyandev Kashid Official हे यूट्यूब चॅनल मराठा आरक्षण चळवळीला आम्ही समर्पित केलं आहे. आपल्या या यूट्यूब चॅनलवरून निवडणुकीची एकही बातमी आम्ही नाही दाखवली. काय दाखवायचं, कशासाठी दाखवायचं, कोणासाठी दाखवायचं? पण हा दादांचा जो लढा आहे ना, हा सामाजिक लढा आहे, हा निस्वार्थी लढा आहे. ही बघा, ही बघा बीडच्या मांजरसुंबा घाटातली दृश्य. मी लिहिलं होतं, मांजरसुंब्याचा घाट आणि मराठ्यांचा थाट. परिस्थिती जितकी बिकट, मराठा तितका तिखट. आणि या तिखट मराठ्यांना नेतृत्व लाभलंय मनोजदादा जरांगे पाटील यांचं. निस्वार्थी माणूस आहे, काही नाही पाहिजे त्यांना. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवाराया. हा माणूस एक विश्वास देऊन गेला समाजाला. त्यामुळं बऱ्याच लोकांनी बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न केला, भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला. निवडून कोणीही आलेला असू द्या, पण सामान्य गरजवंत समाज हा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहे. हे अनेकदा सिद्ध केलंय. महाराष्ट्रात दादांच्या एवढी गर्दी जमवणारा माणूस यापूर्वी झाला नाही, यापुढे होईल की नाही माहीत नाही. गर्दी सिद्ध केली, अनेकदा सिद्ध केली. आंतरवली सराटीत सिद्ध केली, महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावर सिद्ध केली, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात सिद्ध केली, मुंबईत सिद्ध केली. पण मनोजदादा जरांगे पाटील यांनी सोलापूरमध्ये पत्रकारांच्या समोर जे वक्तव्य केलं ते खूप सूचक आहे. ते म्हणाले, कदाचित आम्हाला जर न्याय मिळत नसेल तर आता आम्हाला कदाचित मुंबईला सुद्धा हे आंदोलन करावं लागू शकतं.
आणि पुढे सांगितलंय त्यांनी, सामूहिक आमरण उपोषण देखील आम्ही करणार आहोत. त्याची तारीख त्यांनी सांगितलं नाही, पण निश्चितपणे जे म्हणतायत खेळ संपला, त्यांनी हे व्हिडिओ पाहावेत, ही गर्दी पाहावी, ही ताकद पाहावी, हे प्रेम पाहावं, हा उत्साह पाहावा. हे लोकांनी जरांगे पाटलांना दिलेलं जे सगळं आहे, लोकांनी जीवन अर्पण केलं ह्या माणसासाठी. कारण हा माणूस सामाजिक आहे, हा माणूस सच्चा आहे, हा सच्चा आहे, हा वाघ आहे, हा योद्धा आहे. आणि या योद्धाच्या पाठीमागं उभा राहण्याचा निर्धार निश्चय ह्या बालाघाटाच्या रांगेतल्या सर्वसामान्य गरजवंतांनी केलेला आहे. आणि हा लढा येणाऱ्या काळात मराठ्यांना न्याय मिळवून देईल अशी आम्हाला खात्री वाटते, कारण प्रत्येक लढाई एका विश्वासावर जिंकली जाते. मराठा आरक्षणाची जवळजवळ 80% लढाई जरांगे पाटलांनी लढली. पाटलांच्या जागेवर दुसरा असता तर अर्ध्यातून सोडून दिली असती, पण पाटलांनी तसं नाही केलं. पाटील लढतायत, पाटील संघर्ष करतायत. पाटलांचा संघर्ष जगण्यासाठी नाही, पाटलांचा संघर्ष मरण्यासाठीही नाही. पाटलांचा संघर्ष जगणं आणि मरणं ह्याच्यामधलं जे अंतर आहे, हे जीवन आहे, ते सुंदर झालं पाहिजे, सर्वसामान्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यासाठीचा हा लढा आहे. आणि म्हणून ह्या लढ्यामध्ये सर्वसामान्य माणूस अतिशय ताकदीने, अतिशय खंबीरपणे त्यांच्यासोबत उतरलेला आहे. मित्र हो, जरांगे पाटलांचा हा लढा तुम्हाला कसा वाटतो कमेंट्समध्ये लिहित राहाच, पण अशा प्रत्येक नवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, असे सुंदर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करत चला, चांगल्या गोष्टींचा प्रचार प्रसार करत चला. ही बालाघाटावरचं दृश्य, आंतरवली सराटी ते तुळजापूर हा प्रवास अतिशय प्रेरणादायी प्रवास होता, अतिशय जिद्दी प्रवास होता. काटेरी वाटेतल्या ह्या सोनेरी प्रवासाला Dnyandev Kashid Official YouTube चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. जय शिवराय.